आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, श्रीगोंदा. रामकृष्ण हरी. आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत आनंदाश्रम स्वामींचा त्रेचाळीसवा पालखी सोहळा उत्साहात संपन्न. मोठ्या संख्येने भाविक वारकरी सहभागी होतात. हरिभक्तपरायण रामचंद्र दरेकर यांचं प्रतिपादन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील श्री क्षेत्र सुरेगाव येथील दंडी संन्यासी वैकुंठवासी परमपूज्य आनंदाश्रम स्वामी यांनी सुरेगाव ते पंढरपूर पालखी सोहळा मोठ्या भक्तिभावानं सुरू केला होता. याही वर्षी हा पालखी सोहळा उत्साहात संपन्न झाला. पालखी सोहळ्याचे हे त्रेचाळीसवे वर्ष आहे. या पालखी सोहळ्यात पंचक्रोशीतील भाविक शिष्यगण मोठ्या संख्येनं सहभागी होत असतात. आज पालखी सोहळा पंढरपूर जवळ असलेलं बावडा येथे मुक्कामी होता. Daksh Times twenty four live थेट हरिभक्तपरायण रामचंद्र महाराज दरेकर यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी विस्तृत याबद्दल माहिती दिली.
स्वामींचे वचन स्वामींनी पाळावे, उभय यश मिरवावे उभय लोकी. श्रीमद परमहंस आनंदाश्रम स्वामी महाराज यांचा पालखी सोहळा पंढरीच्या दिशेनं मार्गक्रमण करत आहे. आज आठव्या दिवसाच्या मुक्कामासाठी श्री क्षेत्र बावडा या गावामध्ये शिवाजी विद्यालय या ठिकाणी येऊन पोहोचलेला आहे. स्वामी महाराजांचं जीवन दंडी संन्याशी आयुष्यभर माऊलींच्या चरणाजवळ जे राहिले, विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या सेवेमध्ये ज्यांनी जीवन समर्पित केलं, भक्ती संप्रदाय आणि दंडी संन्याशी परंपरा ज्यांनी जपून ठेवली आणि श्रीगोंदा तालुक्यामध्ये भक्ती संप्रदायाचा प्रचार प्रसार केला. त्यांचा सोहळा आज तागायत त्रेचाळीस हे वर्ष आहे. त्रेचाळीस वर्ष झाले स्वामीजींचा सोहळा चालू आहे आणि आज मितीला अनेक वर्षापासून या मार्गानं हा सोहळा पंढरी पंढरीच्या दिशेनं जात असतो. या सोहळ्यामध्ये जवळजवळ बाराशे ते पंधराशे दीड हजार पर्यंत वारकरी सामील होतात. याही वर्षी बाराशे साडेबाराशे वारकरी आता सहभागी आहेत. याचं सर्व नियोजन पालखी सोहळ्याचे प्रवर्तक अध्यक्ष हरिभक्तीपरायण गुरुवर्य पांडुरंगजी महाराज क्षीरसागर, जे स्वामीजींचे सच्चे सेवक आणि आयुष्यभर ज्यांनी दंडी स्वामींची सेवा केली ते आदरणीय पांडुरंग महाराज सोबत असतात. त्याचप्रमाणे स्वामींच्या जागेवरती आपण आम्ही ज्यांना समजतो ते वंदनीय आदरणीय परमपूज्य पाटील काका हे या ठिकाणी सोहळ्याबरोबर असतात. अध्यक्ष दत्तात्रय महाराज झरेकर महाराजांच्या मार्गदर्शनानं हा सोहळा चालतो. चिखली ग्रामस्थ श्री क्षेत्र सुरेगाव ते पंढरपूर या क्षेत्रापर्यंत हा सोहळा जवळजवळ चौदा दिवस चालतो. माऊलींचा समाधी सोहळा, माऊलींचा पालखी सोहळा जसा सासवड वरून निघाल्यानंतर पंढरपूर पर्यंत जातो, तसं ज्ञा ज्ञानोबारायांच्या सासवडच्या मुक्कामा दिवशी स्वामी महाराजांनी आपला देह ब्रह्मलीन केला आणि त्यांची समाधी सो जी आहे ती श्री क्षेत्र सुरेगाव येथे आहे. त्यांचा हा सोहळा पंढरीच्या दिशेनं सर्व सुरेगाव पंचक्रोशी वारकरी सेवा मंडळ आणि श्रीगोंदा तालुका अहिल्यानगर उभ्या महाराष्ट्रातून स्वामी भक्त हजर होतात आणि भक्तीचा आनंद घेतात. त्यांच्या नावातच आनंद आहे, सद्गुरू आनंदाश्रम स्वामी महाराज. त्यांच्या सोहळ्यासाठी आलेल्या सर्व भाविकांचं आणि ज्यांनी आमच्या सोहळ्याची ही नाही का बातमी आज सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय त्या पत्रकारांना धन्यवाद देतो. ज्यांनी ज्यांनी अन्नदात्यांनी सहकार्य केलंय त्यांनाही धन्यवाद देतो. जे आमच्या बरोबर रस्त्यानं आम्हाला पाणी, अन्न आणि सर्व व्यवस्था, निवास व्यवस्था करतात त्यांनाही धन्यवाद देतो. माऊलींच्या कृपेनं, ज्ञानोबारायांच्या कृपेनं, तुकोबारायांच्या कृपेनं, स्वामी महाराजांच्या कृपेनं हा सोहळा सर्व वारकऱ्यांचा पार पडावा अशी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
गेली त्रेचाळीस वर्ष दरवर्षी निघणारा पालखी सोहळा याही वर्षी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्रीगोंदा तालुक्याचे श्रद्धास्थान म्हणून आनंदाश्रम स्वामीच्या समाधी स्थळाकडे मोठ्या श्रद्धेनं पाहिले जातं. या ठिकाणी मोठ्या संख्येनं भाविक दररोज येत असतात. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live साठी श्रीरंग साळवे, दत्त जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.